जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका स्वबळावर, दक्षिण raigad शिवसेना ठाकरे गटांचा निर्णय. mangaon इथल्या कार्यकारिणी बैठकीत ठराव. शिवसेना ठाकरे गटानं raigad जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या दृष्टीनं तयारी सुरू केली आहे. दक्षिण रायगडमधील सर्व 7 तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढवण्याचा इथल्या कार्यकर्त्यांचा मानस आहे. तसा ठरावही घेण्यात आलाय. या संदर्भात mangaon इथं पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी आगामी निवडणुकांच्या रणनीतीवर चर्चा करण्यात आली. मात्र यात पक्ष काय आदेश देईल त्यानुसार पुढील वाटचाल राहणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले.
पक्षाची काय भूमिका आहे?
जय महाराष्ट्र. या ठिकाणी mangaon तालुका संपूर्ण कार्यकारिणीची या ठिकाणी आढावा बैठक पार पडली आहे आणि ह्या आढावा बैठकीमध्ये संपूर्ण तालुक्याने निर्णय घेतलेला आहे की आपण सर्वच्या सर्व सीट उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लढवण्यात याव्या, असा एक ठराव या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी दुसरा एक मुद्दा या ठिकाणी येतो की ह्या 7 तालुक्यामध्ये 7च्या 7 तालुक्यामध्ये स्वबळाची आम्ही तयारी या ठिकाणी करतोय आणि तसा ठराव संपूर्ण सगळ्या तालुक्याने घेतलेला आहे. पण भविष्यामध्ये जर संघटनेचा जो आदेश येईल, मग तो युतीबाबत असेल, आघाडीबाबत असेल, जो निर्णय युती आम्हाला जो पक्षाकडून येईल त्या बाबतीत आम्ही तो निर्णय त्या ठिकाणी 100% घेऊ.